सरस्वती रामचंद्र पाटील.
सांग.
एक होता शेतकरी.
तोंडामुळे.
एक होता शेतकरी. तिची होती दोन मुलं. दोन मुलं होती, मोठी झाली मुलं. मुलं मोठी झाली, आई वडील म्हातारी झालीत. आई वडील ठार ठकली ठकली. मग मुलासनी बोलवून घेतलं जवळ आणि मुलासनी दोन्हीसनी म्हणाले, आता तुम्ही संसार करा, आम्ही संसार केला इथनं मागे, आता तुम्ही करा. कसा करा संसार? आम्ही सांगतो तसं तुम्ही संसार करा. ठीक आहे. ती मुलं म्हणाली, आम्ही करतो, सांगा आईवडिलासनी. मग म्हणाली, ते बघा वा, सावलीनं काम करा, उन्हात जाऊ नकोसा, मऊ मऊ करून झोपा, चांगलं करून खावा आणि संसार चांगला करा. मग दोघं मुलं बसलीत. दोघा मुलांनी ते ऐकलं ऐकलं आणि मोठा मुलगा आणि आपला बायको पोरं ती सुट्टी, धाकटा मुलगा बायका पोरं ती सुट्टी. मग ते मोठा मुलगा काय म्हणाला आपल्या आईवडिलांनी, तिचे आईवडील मृत्यू झाली दोघं बी. मग म्हणाला, आम्हाला आईवडिलांनी काय सांगितलं आहे, बायकोला म्हणाला काय सांगितलं आहे, तर सावलीनं काम करा, उन्हात जाऊ नकोसा लेकरानं, मग चांगलं चांगलं करून खावा, मऊ मऊ करून झोपा, मऊ मऊ करून झोपा, असं सांगितलं आहे. मग आता कसं करूया? मग ती म्हणाली, बरोबर आहे, तसंच करूया की. म्हणाले, आपण सकाळी लवकर 7ला शेताला जाऊया, 5ला उठू, सगळं आवरू, आम्ही 7ला शेताला जाऊ, 12 वाजेपर्यंत कामधंदा करू, 12ला आम्ही घरी येऊ, सावलीनं काम झालं आमचं. आणि हाय ही आपली भाजी भाकरी ही आपली शिजवून चांगलं करून खाऊ. मग ही आपली पहिली धुपटी वाकळा ही आहेत, ह्याचं मऊ हातरून करूया, त्याच्यावर झोपूया, बायका पोरं आमची मोठी करूया, आम्ही संसार सुखाचा करूया. मग धाकटा मुलगा आपल्या बायकोला म्हणाला, अगं आम्हाला आईवडिलांनी सांगितलं आहे मऊ मऊ करून छान झोपा, चांगलं करून खावा, सावलीनं काम करा. सावलीनं काम करायचं तर आता आईवडिलांनी सांगितलं आहे तर सावलीनंच काम करायचं. मग कसं करायचं? घरापासनं शेतापर्यंत झाडं लावायची, सगळी झाडं लावायची शेतापर्यंत, आणि सावलीनं ते करायचं काम. झाडाखालनं जायचं, झाडाखालनं काम करायचं, झाडाखाली बसायचं, घरी यायचं, जेवण काय चांगलं करायचं, चांगलं करून खावा म्हणून सांगितलं. रोज एक पदार्थ आणायचा आणि रोज एक पदार्थ करून खायचा. झोपायचं काय, गाद्या आणायच्या, बेडशीट आणायचं, रग आणायचं, ते चांगलं गबगबीत करून गादीवर झोपायचं. मग ते आणायचं कशानं हो आपण ते सगळं, हे सगळं आता झाडं लावायला पाहिजेत, त्याला पैसा पाहिजे, त्याला मेहनत पाहिजे. आपल्या आईवडिलांची जमीन चिक्कार आहे, विकूया आणि ती झाडं आपण लावूया, सावलीनं काम करूया, शेती विकूया, सगळं ताजं ताजं माळवं आणून आम्ही ताजं ताजं सगळं खाऊया, गाद्या आणूया, शेती विकूया, गाद्या आणूया, झोपूया. मग ह्यानं तसंच केलं, सगळी जमीन विकून टाकली धाकट्या भावानं. थोरल्या भावाचं चांगलं चाललं, मोठं म्हणजे बायका पोरं सुखानं चांगली राहिलीत. बारक्यानं यानं चैनी करून सगळं सपिवलं. खायला अन्न नाही, पांघराय वस्त्र नाही, काय शेत राहिलं नाही खायला, भिकला लागलीत. मोठ्यानं संसार चांगला केला, आई आई वडिलांचा आशीर्वाद मिळवला, सुखानं झाला. झाली गोष्ट. मुलानो, पहाटे उठा, कष्ट करा, सुखानं खावा, सुखानं राहावा, सुखानं संसार करा, चांगलं वागा. ही आजी ऐका.